हॅलो, नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. हे बघा, चहा वगैरे झाला, नाश्ता केला आम्ही आणि gas sampla. तर आता हे बघा, हे छोटाच गॅस आहे, तर त्याच्यावरतीच म्हटलं भात बनवावा. गॅसवाला येईल जरा वेळात, तोपर्यंत, कारण ना 1 वाजली आहे, अजून तो काय आला नाही. इथं जास्त काही नाही टाकणार, जे आहे ना अवेलेबल. आज सगळ्या भाजीचं पण संपलं होतं, तर मी इथं वाटाणा आणि फ्लावरच होता, मिरची दहीमध्ये मिक्स करून बिर्याणी टाईप बनवणार आहे, थोडासा वेगळा. दही टाकलं ह्या, छान असं परतून घेते. देते. आणि बिर्याणीमध्ये आमच्या फक्त काय टाकलंय बघायचं का तुम्हाला? दिसल आमच्या बिर्याणीमध्ये फक्त आहे, काय दिसतंय पिऊ? वाटाणा फ्लावर.
वाटाणा फ्लावर.
याला नाही तर एक बटन आहे छोटंसं, ते कमी जास्त करता येतं. हे बघा, आवाज येतोय, थोडासा आवाज येतो. असं कमी केलं नाही येत, वाढवलं की आवाज येतो. मला मीडियम साईजवर करून घ्यायचं. असं आहे आमचा छोटा मिनी गॅस, पण युजेबल झाला आहे. आम्ही हा घरी नाही वापरत, कुठं बाहेर गेलो ना ट्रिपला वगैरे तरच वापरतो, पण उपयोग झाला आज घरी. दुसरी टाकी भरून न ठेवल्याचा परिणाम आहे, लक्षातच नाही आलं गॅस संपला आणि भरून ठेवा. गॅसच भरून नव्हता ठेवला, त्यामुळं असं झाले आज. चलो असो, महिलांच्या अंगात खूप छान छान आयडिया असतात, बघा ना. बरोबर आठवलं मला की आपण असं करूया, काही ना काही जुगाड करायचं आपण, आपल्याकडून शिका. जुगाड करतच असतो आपण काही ना काही. थोडंसं तेल कमी पडलंय त्यात, मी थोडंसं तेल टाकते, ते संपत आलं. पिऊ, तू खाणार नाही ना? तुला नाही ना आवडत मी बनवलेलं? तू खाणार आहेस का?
काय?
मी हो अशी व्हेज बिर्याणी बनवते.
कोणची?
हो का अशी. तू खाशील का? एक चालू कर ग, एक्झॉस्ट चालू कर ना.
काय?
एक्झॉस्ट फॅन नाही तुला पुरत ना.
कुठे यायचं?
तसलं बटन आहे एक्झॉस्टचं ग, ह्या फॅनचं किचन मधल्या.
ह्या.
हां, नाही हात नाही ना पुरत.
फॅनचं इकडचं.
मी अगं राहू दे, मी खुर्ची घेतली आहे.
मग
ठसका यायला लागला इथं. ए थांब थांब, ह्याच्यात काय टाकायचं राहिले ग?
मीठ. पाणी पाणी.
ए बाई, लय गॅस फुल झाला हे. अंदाज नाही ह्याचा. ए, बंद झाला. पिओ, एक काम कर ना, इकडे ये ना एक मिनिट. बंदच झालं बाई. कमी करायला गेले ते बंदच झालं. कसं झालं चालू. झालं, झालं.
अंदाज नाही. बसू का इथं?
अंदाजच नाही आला मला.
मम्मा,
ना थोडंसं तिखट खाशील ना तू?
थोडंसं तिखट.
थोडंसं तिखट बनवणार आहे मी, जास्त नाही. एक काचेची घेतली ना. काय टाकावं गं?
मीठ आहे का नाही? मीठ ना?
मीठच टाकते बस. एकच टाकून घेते आता, परत टाकायचं नाही. हे बघा, पिऊला पण बघायचं छोट्या गॅसवर कसं बनवते. पिऊ पण आले. ए थांब, जास्त जवळ नाही यायचं गॅसच्या. गॅस आहे हा. तिला पण बघायचंय मी काय करते, कसं करते.
मला पण हलवून दे.
सिम्पल वे ही, खूप सिम्पल वे.
मम्मा, मला पण थोडं हलवून देशील ना? मी पण टाकू.
थांब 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 थांब.
मम्मा.
मी तांदूळ ना भिजत ठेवलेले 10 मिनिटासाठी. ए पिऊ, गप ना. तू कुठून आले खेळून? खेळून आले, हातात घालतेस का? मूर्ख कुठली.
आले.
हँड वॉश करायचं किती वेळा सांगितलं आलं की?
बघ.
आत्ता सांगितलं गेलास.
मम्मा, हे एवढं जास्त कधी ठेवलं होतं तू?
काय?
हे तांदूळ.
एक वाटी तर आहे. एक वाटीच तांदूळ घेतलाय मी. ते म्हणते एवढा जास्त का? फुगला का काय का? एकच वाटी घेतलं. असू दे. ऐकू. आपल्या निम्मं पाणी घ्यायचं. मी बरोबर मोजून पाणी घेते, कारण हे डायरेक्ट शिजाय घेतलं. खिला खिला झाला पाहिजे आपला राईस.
खिला खिला.
मोका मोका.
खिला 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 म्हणजे काय असतं काय माहिती.
पिऊ घेशील पाडू ना.
नाही गं.
एक वाटी तांदूळाला 2 वाटी पाणी लागेल. मी एकदम एकच शिट्टी काढून घेणार आहे आता. थांब. एक वाटी तांदूळ आणि 2 वाट्या पाणी.
बघा आता असं.
असं करायचं माझ्यासारखं मोजूनच घेतले मी.
मोजून असं बघा. आता तुम्ही बघू शकता का कसा रस्सा बनवायचा.
रस्सा नाही.
तर इथं मी कुकर लावला आणि तोपर्यंत पिवची आणि माझी मस्ती चालली होती. तर ती मस्ती करून झाली आणि म्हटलं आता पीठ मळून घ्यावं थोडंसं, म्हणून पीठ मळून घेतलं. आणि बाकीचा पसारा पण तसंच पडला होता, तर पसारा आवरायचा होता. सकाळीच गॅस संपल्यामुळं काहीच करता आलं नाही मला. आणि मग हे असं छोट्या गॅसवरती करून घेतलं. आणि इथं पिऊला पण काम करू लागायचं आहे बघा, भांडे घासायच्यात. तर तिचं चाललं आहे, भांडे घासू लागते मला. तिला म्हणते राहू दे मी आवरते सगळं, तर तिला भांडे घासायचे आहेत, खुर्ची उभं राहून चालले. हे बघा मी तोपर्यंत इकडे चपात्या करून घेणार आहे. तर पीठ मळून घेतलेले आणि चपात्याचीच तयारी करत होती. तर एक गॅस खाली असल्यामुळं वरतीचा मला काही खाली बसून लाटता नव्हते येत, म्हणून मी उभा राहूनच चपात्या लाटून घेतल्या आणि खाली भाजायला घेतल्या. आणि हे बघा पिऊचं कसं चाललं आहे, भांडे घासाय. जेव्हा करायचं काम असतं तेव्हा नाही करत मुलं. आणि बघा एवढी छोटी आहे आणि तिला काम करायचं आहे. तिला आवडतं खूप काम करू लागायला. मला म्हणली माझं तर झालं आहे मम्मा सगळं, मी तुला हेल्प करते. तर अशीच मध्ये मध्ये करत असते ती. आणि काही नाही काम वाढून ठेवते, तुम्हाला वाटेल मदत करते, काहीतरी काम वाढून ठेवते. 2-3 भांडे घासले आणि सगळं ओलं करून ठेवला किचन, परत सगळं साफ करावं लागलं मला. आणि इथं बघा माझं असं चपात्या करणं चालू होतं, वरती लाटत होते आणि खालीच भाजत होते गॅस ठेवलेला खाली. तर वरती खूप हाईट होत होती आणि मग ती व्यवस्थित भाजता येत नव्हतं, म्हणून जास्त नाही 2-3च चपात्या करायच्या होत्या मला. आणि म्हणून मग मी म्हटलं जाऊ द्या 3 तर करायच्यात, तर अशाच करून घेऊया. तर अशा प्रकारे मी चपात्या बनवून घेतल्या सगळ्या. आणि मग गॅसचं काम झालं. म्हणजे काय झालं होतं ना, गॅस भरलेला होता तो भावाला दिला नेऊन आणि म्हटलं हा बुक करू तोपर्यंत भेटन भरून, आणि लक्षातच नाही बुक करायचा, त्याच्यामुळं असं गडबड झाली आणि संपल्यावर बुक केलं आहे, मग आता लगेच नाही येणार. तर आजच्या दिवस असा स्वयंपाक करावा लागणार आहे एक दिवस. तर हे बघा आपली बिर्याणी रेडी आहे. कशी झाली, वाव, स्मेल तर भारी येतोय, वास. जास्त शिजली काय नाही, मस्त एक नंबर झाली, खाली पण नाही लागली, अशी दम बसलाय ना मस्त, एकदम सुटसुटीत झाली. तुम्हाला दाखवते मी, हे दिसत असेल तुम्हाला, एकच नंबर. स्मेल तर एवढा भारी येतोय ना, एकदम टेस्टी बनली असणार आहे. आता खाल्ल्यावरच कळन कशी झाली, एकदम झटपट. आणि फर्स्ट टाईम खाल्ल्यावरच कळन कशी झाली आहे काय. मी फर्स्ट टाईमच बनवली आहे अशी ह्याच्यामध्ये, काय म्हणतात, कुकरमध्ये डायरेक्ट. नाहीतर मी खूप प्रोसेस असते माझी बिर्याणी बनवायची म्हटलं की दम बिर्याणी बनवत असते मी नेहमी. पण आज झटपट बनवली आहे, तर मी तुम्हाला खाते आणि तुम्हाला सांगते कशी झाली आणि खाऊन बघते. हां, आपल्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर ते शेअरसुद्धा नक्की करा आणि असेच सपोर्ट करत राहा. Thank you, see you. हे बघा, पोरीला रायता सुचतोय.
रायता तरी बनवायचा आहे.
मी फक्त बिर्याणीच बनवली आहे, एवढंच माझ्याकडे दही होतं तेवढेच. भारी.
रायता आहे का?
रायता नाही ना पिल्लू, खा आजच्या दिवस.
दही आहे का?
दही पण नाही, मी सगळं टाकलं ह्याच्यात.
एकदम बिर्याणी सारखंच वास येतोय.
तिचं आवडतं फेवरेट रेस्टॉरंट आहे अरोमाज बिर्याणी, तिला तिथली आवडते, म्हणजे तसाच वास येतो. खाऊन बघते आणि मग सांगते तुम्हाला. हे बघा, डिशमध्ये काढून घेतली आहे, बघूया कशी झाली आहे ते. पिऊ म्हणते मला भूक लागली, पटकन दे. तर मी पटकन खाते, तुम्हाला सांगते कशी झाली ते. चला तर आजच्यासाठी एवढंच, कारण ना मला ना आता शूट नाही करायचं, कारण एवढं काम आहे ना की पहिला पसारा आवरायचा आहे. किराणा आणलेला आहे, 2 दिवस झालं, तो भरून ठेवायचा आहे आणि नंतर मग आपण बोलूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.